एक खूप मोठा राजा असतो. त्याच्याकडे घोडदळ, पायदळ, सैन्य भरपूर प्रमाणात असतं, संपत्ती खूप असते. त्याचा एक आवडता हत्ती एकदा सफीर सफरीला गेल्यानंतर एका चिखलात अडकतो आणि त्याला बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न केले जातात. त्याच्यासोबत जो माणूस असतो तो त्याला सतत अंकुश मारत असतो आणि त्या त्रासाने, त्या अंकुशाच्या माराने तो वर येईल असं त्याला वाटायला लागतं. मात्र तसं काही होत नाही. बरेच तास निघून जातात. राजाला त्या हत्तीची काळजी वाटायला लागते. तेव्हा त्याचं सैन्य तिथे जातं आणि घडलेली सगळी हकीकत त्या राजाला सांगतं. तेव्हा राजा स्वतः येतो आणि त्याच्या लक्षात येतं की मला खूप वाईट वाटतंय, हा हत्ती अडकलेला आहे, त्याला काढायचं कसं बाहेर. तेव्हा राजा रणवाद्य घेऊन येतो, कारण त्या हत्तीला राजासोबत जेव्हा सैन्य लढाईला जातं, राजा लढाईला जातो तेव्हा जायची सवय असते आणि त्या रणवाद्याचा आवाज आला की राजासाठी उठायची सवय असते. ते रणवाद्य त्याच्या कानात ऐकू आलं की तो हत्ती उठतो आणि लगेच धावायला लागतो. यावरून आपल्याला एकच कळतं की जेव्हा जेव्हा आपण निराशेच्या चिखलात फसलेलो असो तेव्हा आपल्या कानामध्ये सतत रणवाद्य ऐकू यायला पाहिजे, कारण जोपर्यंत आपण जिंकत नाही तोपर्यंत लढाई संपलेलीच नसते. रणवाद्य वाजायला लागलं की आयुष्याची लढाई सुरू झाली आहे आणि आता परत उभं राहायचंय, परत आपल्याला लढायचंय हे कळतं आणि आपण निराशेतून बाहेर यायला उत्स्फूर्तपणे प्रयत्न करायला लागतो.